महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीच्या शहादा उपकेंद्रातून चक्क वीज साहित्याची चोरी. विजेची आकडे टाकून चोरी ऐकली असेल, परंतु उपकेंद्रातून चक्क साहित्य चोरी. अहो, विजेचे आकडे टाकून वीज मीटरमध्ये फेरफार करून विजेची चोरी ऐकण्यात आली आहे, परंतु शहादा वीज उपकेंद्रातून चक्क विजेच्या साहित्यांची चोरी झाल्याने तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. शहादा तालुक्यात अनेक दिवसापासून चोरीच्या घटनेत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. मात्र आतापर्यंत चोरट्यांच्या निशाण्यावर बंद घर, दुकान, शेतकऱ्यांच्या शेतातून पाण्याच्या मोटर्स यासह चोरी होत होती. मात्र आता शहादा येथील वीज उपकेंद्र परिसरातून चोरट्यांनी साहित्य चोरून नेल्याची घटना घडली. शहादा येथील कुकडेल भागातील वीज केंद्र परिसरात असलेल्या स्टोअररूममधून चोरट्यांनी 220 केव्ही आयसोलेटेड रॉड चोरून नेले. एकूण 15,000 रुपये किमतीचे साहित्य चोरीला गेले असून याबाबत उपकेंद्रातील सुपरवायझर यांनी फिर्याद दिल्याने शहादा पोलिसात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहाद्यात चोरीचे सत्र सुरू असून चोरट्यांचा बंदोबस्त करावा व रात्री पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी नागरिक करत आहेत. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नवापूर.